कारखाना विकूच शकत नाही, कारण मी त्याची मालकच नाही आहे. मी कारखान्याचे सेवक होते, मी कारखान्यासाठी काम करत होते. कारखाना बँकेने जप्त केला आणि डी आर टी मधून त्यांनी कारवाया केल्या आणि तिथून तो त्यांनी ऑक्शन केलेला आहे. हे अडाणी माणसालाही कळतं की कशी वसुली होत असते. मला तेव्हा जर पैसे मिळाले असते इतर कारखान्यासारखे तर कदाचित ही वेळ आली नसती. मागचा सीझन चालवल्यानंतर आता हा विषय काढणाऱ्यांनी का काढला, मला तर ह्याचा काही अर्थच लागला नाही. हे काही नवीन घटना नाही आहे, हे सगळ्यांना आधीच माहीत होतं. त्या कारखान्याच्या जिबीत सुद्धा सांगितलं होतं की वसुलीच्या बँकेला आम्ही जी काही वसुलीची कारवाई त्याला आम्ही का सहकार्य करणार आहोत आणि त्याच्यामध्ये लीजवर देऊ किंवा दुसऱ्या ग्रुपनी घेतला तरी आम्हाला हरकत नस असूच शकत नव्हती, कारण आमची आर्थिक परिस्थिती फार प्रचंड खराब होती. आज ओंकार ग्रुपने जो कारखाना, वैद्यनाथ कारखाना त्यांनी बँकेच्या माध्यमातून घेतलेला आहे, त्याचा मोळी टाकण्याचा कार्यक्रम आहे आणि बॉयलर प्रज्वलनाचा.
ताई, खरं म्हणजे या प्रमाणात.
स्वतः ओंकार ग्रुपचे चेअरमन बोत्रे पाटील माझ्या समवेत आहेत. त्यांनी असाच एक कारखाना नंदुरबार जिल्ह्यातही घेतला होता, तिथेही मी शहाद्यामध्ये जाऊन आले, त्याचीही मोळी माझ्या हस्ते टाकलेली आहे आणि दहा लाख टनाच्या आसपास गाळप करण्याचा शब्द त्यांनी लोकांना दिलेला आहे आणि जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त भाव ओंकार ग्रुपचा असेल असाही शब्द त्यांनी दिलेला आहे.
काय सांगाल अनेक?
कारखाना विकूच शकत नाही, कारण मी त्याची मालकच नाही आहे. मी कारखान्याचे सेवक होते, मी कारखान्यासाठी काम करत होते.